नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांकडून या मागणीवर भर, तर मागण्या पूर्ण करण्यासाठी बैठक संपन्न. विधानसभा निवडणुकीपूर्वीच होणार कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नांची सद्यस्थिती जाणून घेण्याकरिता माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त विचार विनिमय समितीची बैठक संपन्न झालेली आहे. अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक 10 जून 2024 रोजी संपन्न झालेली असून या सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेले प्रमुख प्रलंबित मागण्यांवरही चर्चा करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय्य मागण्यांसाठी आंदोलन करणे शक्य नसल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाही, तर रास्त व न्याय्य मागण्यांसाठी आता कर्मचारी आग्रही दिसून येत आहेत. कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या प्रलंबित मागण्या मंजूर होणार, चला तर पाहूया. अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे आता सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना सुचविलेल्या बाबींचा समावेश करून आता प्राधान्यक्रमाने प्रस्तुत करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी S20 म्हणजेच PB रुपये 5400ची मर्यादा काढून आता निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना न देता केंद्राप्रमाणे आता सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा आणि तिसऱ्या पदोन्नतीच्या पदांचा लाभ द्यावा अशीही मागणी करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य राज्यांप्रमाणे 60 वर्ष करावे, तसेच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कौटुंबिक आणि आरोग्यविषयक पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम 2021च्या अधिसूचना लागू करू नये अशीही मागणी करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये 14 लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख रुपये इतकी करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी ही 15 वर्षाऐवजी 12 वर्षे करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण करण्याचीही मागणी करण्यात आलेली आहे.
तसेच बक्षी समिती खंड 2 मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणीही कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण झाल्यास कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे.